निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
पाणी पिण्याचे फायदे ऐकून अगदी थक्क होऊन जाल. सगळ्यात महत्त्वाचं की सांधे जे असतात, सांधे दुखी वाढत नाही, स्नायूदुखी वाढत नाही, पायाला गोळे येणे किंवा सांधे दुखणे हे होणार नाही. ऑक्सिजन शरीरामध्ये चांगल्या प्रकारे जातो. तसंच त्वचा चांगल्या प्रकारे राहते, मेंदू चांगल्या प्रकारे कार्य करतो, मणके जे असतात पाठीचे ते पण चांगल्या प्रकारे कार्य करतात. तापमान तुमचं शरीराचं कंट्रोल करायला, नियंत्रणात ठेवायला मदत होते. पचनशक्ती चांगल्या प्रकारे वाढते. तसंच पित्त कंट्रोल होतं, पित्ताचं प्रमाण कमी होतं. तसंच तुमचा स्टॅमिना वाढतो, ब्लड प्रेशर नियंत्रणामध्ये यायला मदत होते. तुमचा श्वास घेण्याची जी क्रिया असते ती चांगल्या प्रकारे चालते, ऑक्सिजन चांगल्या प्रकारे मिळतो. तसंच जे खाल्लेलं असतं ते पोषण व्हायला, त्याचं शोषण व्हायला, जे घटक असतात ते मध्ये जायला पाणी हे चांगल्या प्रकारे मदत करतं. तसं विषारी घटक शरीरातून काढून टाकायला पण पाणी मदत करतं. किडनी खराब होणार नाही पाणी व्यवस्थित पिल्यानंतर आणि वजन पण नियंत्रणात राहायला मदत होते. जास्त दिवस जगण्यासाठी 10 हेल्थ टिप्स कोणत्या आहेत, आरोग्याचे नियम कोणते आहेत? तुमचं वजन नियंत्रणात ठेवा, तुमच्या उंचीला साजेसं वजन ठेवा, तसंच नियमित व्यायाम करा. त्यानंतर धूम्रपान किंवा तंबाखूचा कसलाही वापर करू नका. आहार हा आरोग्यदायी घ्या. निसर्गातून आलेला जो फ्रेश व्हेजिटेरियन म्हणजे शाकाहारी आहार हा जास्त प्रमाणात घ्या. तसंच दारू पिऊ नका आणि जर तुमचं भागतच नसेल तर अत्यंत कमी प्रमाणात प्या. तसंच झोप पुरेशा प्रमाणात, तुमच्या वयानुसार तुम्हाला गरज आहे त्या प्रमाणात पुरेशी झोप घ्या. तसंच रेग्युलर चेकअप करा. काही मोठा आजार एकदम किंवा मोठी दुर्घटना घडण्याच्या अगोदर किंवा मोठी बिमारी उघड पडण्याच्या आधी तुमचं नियमित चेकअप करा. त्यानंतर ताणतणाव अजिबात घेऊ नका. चांगल्या प्रकारे नातेसंबंध सांभाळा आणि नवीन नवीन शिकत राहा, मेंदूला तेज करत राहा, मेंदूच्या एक्सरसाइज, बुद्धीला व्यायाम देत राहा. नवीन शिकणं म्हणजे बुद्धी ऍक्टिव्ह राहील, म्हणजे शरीर पण ऍक्टिव्ह राहील आणि तुम्हाला दीर्घायू व्हायला मदत होईल.
हृदयाची बिमारी, त्यातल्या त्यात हार्ट अटॅक वगैरे जाण्याची चिन्ह असली किंवा रक्तामध्ये कोलेस्ट्रॉल वाढलं, बाकीचे काही घोटाळे झाले, सगळेजण घाबरून जातात. छातीत थोडं दुखलं की घाबरून जातात. मग हृदयाची बेस्ट टेस्ट कोणती असते, सगळ्यात चांगली टेस्ट कोणती आहे की जी केली म्हणजे आपल्याला लगेचच कळेल? तर बरेच जण काय सांगतात की सीटी अँजिओग्राफी करा. कितीतरी एक्सरे काढल्यासारखं तितकं एक्सपोजर शरीराला मिळतं, मग त्याचे साईड इफेक्ट पण आहेत, म्हणून त्याच्यावर उडी नाही मारली पाहिजे. तर सगळ्यात बेसिक जे आहे ECG, जे छातीची पट्टी म्हणतो आपण, ती आधी काढली पाहिजे. त्याच्यात काही नाही वाटलं तर त्यानंतर 2D echo करून घेतला पाहिजे. त्याच्यात बी काही नाही वाटलं तर नंतर ट्रेडमिल टेस्ट केली पाहिजे, म्हणजे पट्ट्यावर पळायची टेस्ट असते ती केली पाहिजे. जर त्याला स्ट्रेस इंड्यूस करता आलं तर तसं पण केलं असते, किंवा स्ट्रेस थॅलियम टेस्ट पण असते, ही पण पूर्ण हृदयाचं परफ्युजन, हृदयात कसं रक्तपुरवठा होतं हे दाखवते. आणि शेवटी याच्यात नाही काही निष्पन्न झालं तर मग सीटी अँजिओग्राफी हा शेवटचा पर्याय आहे, तेव्हा ती शेवटी केली पाहिजे आणि तिला त्यासाठी राखीव ठेवलं पाहिजे. हृदयाची ती सर्वात चांगली टेस्ट.
दोन प्रकारचे अटॅक असतात.
आणि ते येण्याचं मुख्य कारण आहे की त्या भागाचा रक्तपुरवठा कमी झालेला असतो. आता हा रक्तपुरवठा कमी होण्याची दोन कारणं आहेत. ही मुख्य कारणं कोणती आहेत की जर त्या रक्तवाहिनीमध्ये गाठ एखादी अडकली, रक्ताची गाठ, किंवा रक्तवाहिनीच्या आतल्या बाजूला जर चरबीचे म्हणजे कोलेस्ट्रॉल, ट्रायग्लिसराइड्स, होमोसिस्टीन याची जर थर चिटकली आणि तिची पोकळी जर लहान झाली तर त्यामुळं पण तिथला रक्तपुरवठा खंडित होतो किंवा कमी कमी होत जातो, किंवा जर रक्ताची गाठ एकदम जाऊन त्याच्यामध्ये अडकली तर त्याच्यामुळं तो बंद होत असतो. आणि दुसरं कारण असतं की जर ती रक्तवाहिनी काही कारणामुळं फुटली, ती बर्स्ट झाली आणि फुटल्यामुळं जर पुढं रक्तपुरवठा गेला नाही तर त्या अवयवाचा तो रक्तपुरवठा कमी होतो आणि तिथं अटॅक येतो. आता अशी ही अटॅक येण्याची दोन ठिकाणं आहेत. एक म्हणजे हार्ट अटॅक, आपण ज्याला म्हणतो हृदयाचा झटका. तसंच दुसरं जे अटॅक आहे तो आहे ब्रेन अटॅक, ज्याला आमच्या मेडिकलच्या भाषेमध्ये स्ट्रोक असं म्हणतात. याच्यामध्ये काय होतं की अर्धांगवायू, पॅरालिसिस ज्याला आपण म्हणतो, लकवा येणं किंवा तोंड वाकडं होणं किंवा एखादा हात पायामध्ये ताकद जाणं किंवा दोन्ही पाया, असा जो पॅरालिसिस असतो याचं पण कारण हेच असतं की तिथला जाणारा रक्तपुरवठा हा बंद झालेला आहे. तो रक्ताची गाठ अडकल्यामुळं असेल किंवा त्या ठिकाणची रक्तवाहिनी फुटल्यामुळं असेल, तिथं चरबी जमा झालेली असेल किंवा रक्ताची गाठ अडकलेली असेल किंवा जास्त कोलेस्ट्रॉल किंवा ट्रायग्लिसराईड तुमच्या रक्तामध्ये वाढलेला असेल त्यावेळेला हे होत असतं. दुसरं जे कारण आहे की रक्तवाहिनी फुटते, काही दुसरे दोष असतील, रक्तवाहिनीच्या वॉलमध्ये ती कमजोर झाली असेल किंवा तिथं काही फुगा आला असेल, ज्याला ॲन्युरिझम म्हणतात, असं काही झालं असेल आणि त्याची जर पातळ झालेला असेल तो वॉल तर ती अचानक फुटते आणि ती फुटल्यामुळं काय होतं की तिथं तो रक्त तिथंच साकळतं, ते पुढच्या बाजूला जात नाही आणि पुढं रक्त न गेल्यामुळं काय होतं तर ते रक्त पुरवठा त्या भागाचा बंद होतो आणि त्या भागाचं जिथं सप्लाय आहे, विशेषतः मेंदूमध्ये जर हा सप्लाय सगळीकडे जिथं भागामध्ये आहे तर तो भाग ॲक्टिव्ह राहत नाही, म्हणजे त्याला अर्धांगवायू होतो, त्याची हालचाल होऊ शकत नाही. तर हे जे दोन अटॅक असतात या दोन अटॅकबद्दल सविस्तर माहिती, डिटेल्स, याची येण्यापूर्वीची लक्षणं कोणती असतात, याची डिटेल्स सविस्तर कारणं कोणती असतात, याला काय केलं पाहिजे, होऊ नये म्हणून कुठला प्रतिबंध केला पाहिजे, लक्षात आल्याबरोबर कुठं गेलं पाहिजे, कोणता दवाखाना गाठला पाहिजे, कोणत्या डॉक्टरला दाखवलं पाहिजे, याची काळजी काय घेतली पाहिजे, त्यातून लवकर बरे होण्याकरता कुठल्या कुठल्या टिप्स महत्त्वाच्या असतात, याच्याविषयीचा सविस्तर व्हिडिओ, डिटेल व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकणार आहोत. तो अवश्य पाहावा ही तुम्हा सर्वांना नम्र विनंती.
दररोज नियमित मध खाण्याचे कोणते फायदे होतात? हे साखरेपेक्षा चांगलं आहे. याच्यामध्ये 150 कंपाऊंड्स असतात. हे अँटीऑक्सिडंट म्हणून खूप चांगल्या प्रकारचं आहे. याच्यामध्ये व्हिटॅमिन्स असतात, मिनरल्स असतात, ट्रेस एलिमेंट्स असतात. तसंच याच्यामध्ये अमायनो ॲसिड्स पण असतात. तसंच हे शरीराचं रक्षण करतं, हे बॉडी प्रोटेक्ट करतं. तसंच याच्यामध्ये साखरेपासून जे डॅमेज होत असतो शरीराला तो होत नाही. तसंच आतड्याचं आरोग्य चांगल्या प्रकारे राहतं. बॅक्टेरियल फ्लोरा जो असतो आतड्यामधला तो पण चांगल्या प्रकारे वाढतो. लिव्हरसाठी हे चांगलं आहे. तसंच ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस जो असतो शरीरात वाढणारा ते वाढू देत नाही. अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टी पण याची असते. तसंच रात्रीच्या वेळेला दररोज मध घेणाऱ्यांच्यामध्ये मेलॅटोनिन चांगल्या प्रकारे स्त्राव होतं आणि त्या व्यक्तींना झोप पण चांगली येत असते. मात्र हे जास्त गरम नाही केला पाहिजे आणि जास्त प्रमाणात सुद्धा नाही घेतला पाहिजे. दिवसभरामध्ये 1 चमचा ते 2 चमचा मध नियमितपणाने घेतला, थोड्याशा कोमट पाण्यामध्ये घ्यावा. ही 3 लक्षणं जर तुमच्या दिसून येत असतील तर तुमचं लिव्हर खराब व्हायला सुरुवात झालेलं आहे हे ओळखलं पाहिजे. नंबर 1, तुमचे डोळे जर पिवळे दिसत असतील ते सूर्यप्रकाशामध्ये पाहिलं पाहिजे. ट्यूबच्या लाईटमध्ये किंवा संध्याकाळच्या कुठल्या बल्बमध्ये प्रकाशामध्ये नाही पाहिलं पाहिजे, सूर्यप्रकाशात पाहिलं पाहिजे. डोळ्याचे काळं बुबुळ असतं त्याच्या बाजूचा जो टप्पाव पांढरा भाग जर पिवळा झालेला असेल तर, किंवा तळ हात तळपाय जर पिवळे किंवा अंगाला थोडं पिवळटपणा आला असेल तर लिव्हर खराब झालेलं होत आहे हे ओळखलं पाहिजे. तसंच नंबर 2, तुमचं पोट जर फुगत असेल, कारण काय होतं की लिव्हर खराब होऊ लागलं की ते पोटामध्ये पाणी साठायला लागतं, पाणी साठायला की पोट फुगायला लागतं, नगाऱ्यासारखं मोठं होतं. असं जर पोट फुगत असेल, तुमचं फुगायला सुरुवात झाली असेल तरी लिव्हर खराब होत आहे. जे कारण आहे लिव्हरच्या जागी जर दुखत असेल, म्हणजे लिव्हर म्हणजे उजव्या बाजूला इथल्या साईडला, या साईडला जर काही न करता सुद्धा तुम्हाला तिथं काहीतरी कंटिन्यू दुखतंय असं जर वाटत असेल तरी पण ओळखलं पाहिजे की लिव्हर आपलं खराब होत आहे. तुम्ही निरोगी दिसता की खरंच तुम्ही निरोगी आहात? तुम्ही फक्त सुंदर वरून दिसता की आतून सुद्धा तुम्ही खरंच सुंदर आहात? तुमचे सगळे अवयव, सगळे तुमची रचना, पेशी, अवयव हे सगळे तशा प्रकारचे सुंदर आहेत का, म्हणजे चांगले आहेत का ते? तसंच तुम्ही समाधानी, आनंदी, खुश, सुखात आहात हे फक्त वरून दाखवता की आतून सुद्धा आहात? त्याला आपण सेल्फ रिफ्लेक्शन म्हणतो. आत्मचिंतन, आत्मपरीक्षण केलं पाहिजे. दिसण्यापेक्षा असणं महत्वाचं आहे. एक तुम्हाला उदाहरण सांगेन की पोहण्याच्या स्विमिंग टँक्समध्ये, स्विमिंग पूलमध्ये क्लोरीन टाकलेलं असतं. या क्लोरीनमुळे काय होतं की पाण्याला जो वास येत असतो, आपल्या प्यायच्या पाण्यात पण कमी प्रमाणात असतं, त्या पोहणाऱ्यांच्या मध्ये तो जो भाग पाण्याच्या संपर्कात ते सगळं शरीर काळपट पडत असतं थोडंसं. तो रंग एवढा उजळ राहत नाही, जरा काळपट रंग होतो. पण त्यापेक्षा जर हेल्थ मिळत असेल, निरोगीपणा, आरोग्य चांगलं मिळत असेल तर ते दिसण्यापेक्षा हे आरोग्य असणं खूप चांगलं आहे.